त्यामध्ये आणलं. आता काय करावं नेमकं? इकडे तिकडे बघितल्याच्या नंतर त्याला हाडं दिसले मोकळे, असं उगा हाडं, कोण्यातरी प्राण्याचे हाडं दिसले. तिकडून वाघ येत असलेलं बघून त्या वाघाकडे पाठ करून ते हाडं चवळत चगळत बसला, त्या हाडाला फोडत बसला ते कुत्र. आणि जसा वाघ जवळ येतो तसं लगेच कुत्र काय म्हणते, वाघाचं मांस खायला खूप छान राहते बाबा, अजून जर एक वाघ जर मला सापडला असा तर माझं पोटच भरल. ढेकूर दिला, वाघाचं मांस मांसच गड्या खायला. हे काय केलं असं बोलताना वाघानं ऐकिलं. वाघाच्या मनात लगेच विचार आलं, अरे आपण तर याची शिकार करायला गेलो आणि हे तर कुत्र वाघाची शिकार करते, अरे बापरे, आपला जीव वाचवलेला बरं उगं कशाला. कुत्र म्हणल्याच्या नंतर वाघ विचार करून परत माघार पळून गेला. वाघ वाघ काय केला, पळून गेला. कुत्र्यानं आपला आत्मविश्वास तिथं दाखवला. हे सर्व झाडावरती माकड होतं बसलं.